नको, आम्हाला चॉकलेट नको, पैसे नको. अरे बाबा, आम्हाला सुरक्षा पाहिजे.
नराधमाला फाशी द्या.
नुकत्याच कलकत्ता इथे झालेली घटना असेल किंवा आत्ताच घडलेली बदलापूरची घटना, अतिशय हृदयद्रावक अशी घटना आहे. आम्ही सगळ्या जणी अतिशय वेदनादायी अशा अ, भावनेतून जात आहोत, कारण अ, जे बेसिक मूलभूत गरज आहे ती पूर्ण होत नाहीये. सुरक्षेची ग- आम्ही मागणी करतोय. घटना झाल्यावर काहीतरी करण्यापेक्षा घटना झाल्यावर कॅन्डल मार्च काढणे, आंदोलनं करणे, निवेदन देणे ही वेळच नको यायला. यासाठी कठोर कारवाई झाली पाहिजे. आजपर्यंत अनेक घटना घडल्या, परंतु तसा अ, धाक शा- शासनाचा, प्रशासनाचा, लोकप्रतिनिधींचा, मुख्यमंत्री, गृहमंत्री सगळ्यांवर आमचा प्रश्नचिन्ह आहे की अशा घटना व्हायलाच नको, यासाठी आपण केलं काय? आणि हे जर होत नसेल तर आमच्या सगळ्या महिला मिळून आमची मागणी आहे की आम्ही मुलींना शाळेत पाठवायचं नाही का? आमच्या अ, सुरक्षा करणारे आमचे डॉक्टर्स आणि त्या डॉक्टर्सवर अशी घटना घडते आणि तिचा जीव घेण्यात येतो, यापेक्षा वाईट काय असू शकतं? आणि याच्यावर कठोर कारवाई, आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ते- त्याला मृत्यूच अ, हेच अ, उत्तर असू शकतं. आणि आम्हाला सगळ्यांना आमची मागणी आहे की कठोर कारवाई झाली पाहिजे, घटना झाल्या नाही पाहिजे, याच्यासाठी कारवाई झाली पाहिजे.
आज लहान चिमुरड्या मुलींविषयी जे अत्याचार घडला, कोलकात्यामध्ये जी घटना घडली, या सर्व घटनांचा आम्ही सर्व महिलांकडून इथं निषेध आहे. कारण अशा घटना या नेहमी घडत असतात. अ, त्यासाठी राज्य सरकारने, केंद्र सरकारने अशा काही तरतुदी, परत अशा काही अ, त्यांनी नियम करायला पाहिजे का परत या घटना घडायला नको. या घटना घडण्याच्या आधीच काहीतरी कारवाई किंवा आपण अ, खूप म- मोलाचं असं पाऊल उचलायला पाहिजे, अशी आमची सर्व महिलांकडून विनंती आहे. अशा घटना घडायला नको हीच आमची अ, विनंती आहे. आणि परत आपण अ, सर्वांनी इथं सर्व महिला एकत्र येत आहे, त्याचं कारण एकच आहे का महिलांसोबत जे अत्याचार केले जातात अ, त्या अत्याचाराला कुठंतरी अ, आपण थांबवलं गेलं पाहिजे, हेच आमचं म्हणणं आहे.
नको, आम्हाला चॉकलेट नको, पैसे नको, फक्त सुरक्षा पाहिजे. अरे बाबा, आम्हाला सुरक्षा पाहिजे.
आमचे प्रशासनाला, शासनाला हात जोडून नम्र विनंती आहे, बाबांनो, आम्हाला दीड हजार रुपये महिना नसला तरी चालेल. एकीकडे म्हणतात की लाडक्या बहिणी, एकीकडे महिलांवर अत्याचार होतात. आपण अ, विश्वासाने ज्या मुलींना शाळेत पाठवतो, छोट्या छोट्या मुलींना, त्यांच्यावर इतके अत्याचार होतात. शासन प्रशासन काय आतापर्यंत करतं काय आहे?